खासदार अनिल देसाई यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. पक्षातील प्रमुख नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी इंडिया अलायन्स यांच्या मदतीनं मतदारांपर्यंत पोहोचवण्यात यश मिळालं. मतदारांनी जी काही साथ दिली त्याबद्दल त्यांचे त्यांनी आभार मानले आहे.
जमिनीवरचं गणित किंवा जमिनीवर जाऊन तिथे काय प्रश्न आहेत, कशा रीतीने निवडणूक लढवायला लागते काय वगैरे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास एक नाही म्हटलं तरी करायला लागतो. आणि मग ते तुम्ही ज्या प्रकारे माहिती आपल्या वरिष्ठांना देता त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचं तेच काम असतं, ते काम करत होतो. यावेळेला शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींनी एक जबाबदारी दिली की या ठिकाणी लढायचं आहे या लोकसभा क्षेत्रामध्ये. शिवसैनिक म्हणून आम्हाला आमच्या नेतृत्वाचा आदेश हा शिरसावंद्य असतो, त्याप्रमाणे तो आदेश घेऊन मैदानात उतरलो. सर्व शिवसैनिक, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी, महाविकास आघाडीचे सर्व नेतृत्व, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, इंडिया अलायन्सचे घटक पक्ष लहान मोठे जे असतील त्या सगळ्यांचे नेतृत्वापासून ते पदाधिकारी कार्यकर्त्यांपर्यंत एक असा चांगलं टीमवर्क झालं आणि शेवटी मतदारांपर्यंत पोचण्यामध्ये यश मिळालं. मतदारांकडून ज्या त्यांना हवं असलेलं परिवर्तन घडवण्याचे ते काय बोलत होते प्रचार कार्यामध्ये, बऱ्याचदा आपण सुद्धा विचारलं तर लोक असं बोलतायत, मतदार असं बोलतायत ते सांगितलं होतं, त्याचं खरं प्रतिबिंब म्हणा किंवा ते खऱ्यामध्ये ते चित्र आज बघायला पाहायला मिळालं आपल्याला. मतदारांनी साथ दिली, त्यांच्याबद्दल त्या सगळ्या मतदारांचे मनापासून आपल्या माध्यमातून आभार मानतो.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.